बारा ज्योतिर्लिंगांपैकी somnath mandir हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे. अनेकदा हे मंदिर आक्रमण करून लुटण्यात आलं. सोमनाथ मंदिराला सतरा वेळा उद्ध्वस्त करण्यात आलं, पण प्रत्येक वेळी या मंदिराचं पुनर्निर्माण करण्यात आलं. अनेकदा उद्ध्वस्त केलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला एका मराठी नेत्याने, हो याच मराठी नेत्यामुळं आजही somnath mandir दिमाखात उभं आहे आणि हे प्रत्येक मराठी माणसाला माहितीच असायला हवं. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. समुद्रकिनारी असलेलं हे somnath mandir चार टप्प्यांमध्ये बांधलं गेलं. भगवान सोमाने सोन्याने, रवीने चांदीने, भगवान श्रीकृष्णाने चंदनाने आणि राजा भीमदेवाने दगडांनी हे मंदिर बांधल्याची मान्यता आहे. अकराव्या ते अठराव्या शतकादरम्यान अनेक मुस्लिम आक्रमकांनी त्यावरती अनेक वेळा हल्ला केला. मोहम्मद गझनीने सोमनाथ मंदिरावर आक्रमण करून या मंदिराची सगळी संपत्ती लुटली होती आणि हे मंदिरही नष्ट केलं होतं. अल्लाउद्दीन खिलजी आणि औरंगजेबाने सुद्धा या मंदिरावर हल्ला केला होता. somnath mandir हे अशाच प्रकारे सतरा वेळा नष्ट केलं गेलं आणि प्रत्येक वेळी त्याची पुनर्बांधणीही करण्यात आली. आज आता जे मंदिर आपल्याला दिसतं त्याची पुनर्बांधणी करण्यात आली होती ते भारताला मिळालेल्या स्वातंत्र्यानंतर. तुम्हाला सगळीकडे हेच वाचायला मिळेल की भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेलांनी सत्तेचाळीस नंतर हे सोमनाथाचं मंदिर बनवलेलं, पण मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे ही मूळ कल्पना काकासाहेब गाडगीळांनी सगळ्यात आधी मांडली होती आणि तिची अंमलबजावणी देखील केली होती, हे अनेकांना माहिती नाही आणि हेच मराठी माणसाला माहिती हवं. खरं तर भारतीय इतिहासात सोरटी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार ही देशातल्या दूरगामी परिणाम करणारी घटना मानली जाते. हा घटनाक्रम काकासाहेबांनी स्वतः लाल किल्ल्याच्या छायेमध्ये लिहिलाय. जुनागडचा ताबा घेतल्यानंतर एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तत्कालीन केंद्रीय मंत्री गाडगीळ आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल हे भग्न सोमनाथाच्या मंदिराला भेट द्यायला गेले होते. सकाळी सकाळी समुद्रकिनारी फेरफटका मारत असताना वल्लभभाई म्हणाले, बघा आपल्या मंदिराची काय अवस्था झाली आहे. त्यावेळेस काकासाहेबांच्या मनात मंदिराच्या जीर्णोद्धाराची कल्पना आली. जीर्णोद्धाराची ही कल्पना काकासाहेबांनी लागलीच वल्लभभाईंना सांगितली. त्यांना ती पसंत पडली. मग घोषणा करू का, तीही शासनाच्या वतीने करू का, असं काकासाहेबांनी पटेलांना विचारलं. पटेल म्हणाले, चालेल, करा घोषणा. त्याच दिवशी काकासाहेबांनी सोमनाथाच्या मुख्य दरवाजात उभं राहून भारत सरकारतर्फे या सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि तसं जाहीरही केलं आणि मंदिराची पूर्ववत उभारणी करण्याची घोषणाही केली. तिथून काहीच अंतरावर असलेल्या अहिल्याबाईंनी बांधलेल्या सोमनाथ मंदिराच्या त्या आवारात हे दोन्ही नेते गेले. तिथे एक सभा सुरू होती. त्या सभेत वल्लभभाई पटेलांनी घोषित केलं की या प्रसन्न सकाळी काकासाहेबांच्या मनात एक शुभ विचार आलाय, मलाही तो विचार पटलाय. या मंदिराचं पुनरुत्थान पुनर्निर्माण आम्ही करणार आहोत, लोकांनीही त्याला सहाय्य करावं. त्यावरती जय सोमनाथच्या घोषणा झाल्या आणि पंधरा मिनिटांच्या आत तीन लाख रुपयांच्या देणग्या देखील घोषित झाल्या.
त्यानंतर काकासाहेब हे दिल्लीत आले. मंत्रिमंडळापुढे योजना ठेवली. योजनेचा स्वीकारही करण्यात आला. त्यावेळी थोडी चर्चाही झाली. मौलाना आझाद म्हणाले, देवळाची डागडुजी करावी, नवं मंदिर बांधू नये, ती वास्तू आहे तशीच ठेवावी. यावरती काकासाहेब म्हणाले, पूर्वी जशी होती तशी, म्हणजे भग्न होण्यापूर्वी होती तशीच निर्माण करणार आहोत आणि हिंदू मुसलमानांच्या मनात शल्य असणारी ही वास्तू नाहीशी करून टाकू. काकासाहेबांनी अशी देवळं बांधणारे सोमपुरा जातीचे लोक काठेवाडा इथं राहायचे, त्यांना त्यांनी शोधलं. त्यांच्या सल्ल्याने हुबेहूब पूर्वीप्रमाणे हे मंदिर निर्माण करण्याचं त्यांनी ठरवलं. पहिल्यांदा हे सर्व काम सरळ केंद्र सरकारमार्फत व्हावं असं ठरलं होतं, पण पंडित नेहरूंना ते पसंत नव्हतं. त्यानंतर नेहरूंनी गांधींची भेट घेतली. महात्मा गांधींनी काकासाहेबांना बोलावलं आणि म्हणाले, लोकांनी यात भाग घ्यायला हवा असं तुला वाटतं ना, मग सगळं कार्य हे शासकीय स्तरावर न ठेवता ते जनतेने करावं असं मला वाटतं. यावर महात्मा गांधीजींच्या मध्यस्थीने ते काम ट्रस्ट तर्फे व्हावं असं ठरलं. मग वल्लभभाईंनी आणि काकासाहेबांनी मिळून पन्नास लाख रुपये गोळा केले. एक विश्वस्त मंडळ नेमण्यात आलं. त्यामध्ये काकासाहेब, जामसाहेब बिर्लाजी, सौराष्ट्र शासनाचा एक प्रतिनिधी, मुन्शी आणि जुनागडचा एक प्रतिनिधी असे सगळे सभासद होते. अनेकांच्या विरोधाला सामोरं जाऊन अनेक अडचणींवरती मात करून मंदिर उभारणीच्या विश्वस्त मंडळाने एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत हे बांधकामही पूर्ण केलं. सारा चबुतरा तयार झाला, गर्भगृह तयार झालं, शिवलिंगाची प्रतिष्ठापना झाली. मंदिराच्या प्रतिष्ठापनेसाठी राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना काकासाहेबांनी विनंती केली. तेव्हा पाकिस्तानात घोषणा झाल्या, वर्तमानपत्रात आल्या की मंदिर आम्ही बांधू देणार नाही, पाडून टाकू, आमच्यात अनेक महम्मद गजनी आहेत. नेहरूंनी मग राष्ट्रपतींनी समारंभाला जाऊ नये, राष्ट्रपतींनी प्राणप्रतिष्ठा करू नये असं मत मांडलं. राजेंद्र बाबूंनी यावरती नेहरूंना उत्तर दिलं की राष्ट्रपतींनी एका मंदिराची प्रतिष्ठापना करण्यात गैर आहे असं तुम्हाला वाटतं, तर तुम्ही म्हणत असाल तर राष्ट्रपती पदाचा राजीनामा देऊन मी जाईन. यावरती मंत्रिमंडळात चर्चा झाली. नेहरूंचंही मत बनलं. भारत सरकारचा खर्च सुमारे एक लाखांपर्यंत झाला होता. यावर काकासाहेब म्हणाले, भारतातील अनेक मशिदींना सरकार पैसे देतं, त्यांची दुरुस्ती करतं, मग सोमनाथाच्या जीर्णोद्धाराने काय झालं? निधर्मी याचा अर्थ सर्व धर्मांना समान लेखणं आहे हेच मी समजतो आणि या योजनेमुळे सरकारला लोकप्रियताच लाभली आहे. सौराष्ट्राची निर्मिती त्यामुळे लवकर झालीये असं काकासाहेब म्हणाले. सगळे कन्व्हिन्स झाले आणि चर्चा संपली. एकोणीसशे एक्कावन्नच्या मे महिन्यात प्रतिष्ठापनेचा समारंभ राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते पार पडला. पाकिस्तानातल्या वृत्तपत्रातनं मंदिर भंग करण्याच्या घोषणा येतच होत्या, पण एका हिंदी वृत्तपत्राने लिहिलेलं नया गजनी आएगा तो भारत में नये गाडगीळ भी होंगे. हा किस्सा, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली? अशाच किस्स्यांसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनल पाहत राहा.